ब्रेकिंग न्यूज, आता लवकरच मिळणार महागाई भत्ता छप्पन टक्के, मंत्रिमंडळाचा महत्त्वपूर्ण निर्णय. नमस्कार मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांना परत तीन टक्के डी ए वाढीचा लाभ. सरकारी कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा लाभ दिला जातो. यामध्ये जुलै व जानेवारीत महागाई भत्ता वाढ लागू करण्यात येत असते. यानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांना जानेवारी दोन हजार पंचवीसपासून परत एकदा तीन टक्क्याची डी ए वाढ लागू करण्यात येणार आहे. सदरची आकडेवारी डी ए गणना ऑल इंडिया ग्राहक निर्देशकांच्या A I C P I आधारावर निश्चित करण्यात येते. केंद्र सरकारने डी एमध्ये परत तीन टक्क्यांनी वाढ लागू केल्यास केंद्रीय कर्मचारी पेन्शनधारकांना जानेवारी दोन हजार पंचवीसपासून एकूण छप्पन टक्के डी ए दराने डी ए वाढ लागू होईल, ज्याचा लाभ नंतर राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना होईल. महाराष्ट्र राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना डी ए वाढीचा लाभ कधी? महाराष्ट्र राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर माहे जुलै दोन हजार चोवीसपासूनचा वाढीव तीन टक्के महागाई भत्त्याचा लाभ अद्याप रोखून ठेवला आहे. सदर डी ए वाढीचा निर्णय राज्य सरकारकडून लवकरच घेण्यात येणार असल्याचे वृत्त मीडिया रिपोर्टनुसार समोर येत आहे. प्राप्त माहितीनुसार सदर कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव तीन टक्के डी ए वाढीचा प्रस्ताव मुख्यमंत्र्यांकडे सादर करण्यात आला असून याबाबत राज्याचे माननीय मुख्यमंत्री पुढील आठवड्यात याबाबत अधिकृत घोषणा करतील अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. जुलैपासून डी ए थकबाकी मिळणार. राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना सदर तीन टक्के डी ए वाढ ही माहे जुलै दोन हजार चोवीसपासून लागू होणार असल्याचे जुलै दोन हजार चोवीसपासूनची डी ए थकबाकीची रक्कम अदा केली जाणार आहे. धन्यवाद.